माता महाकालीच्या दर्शनासाठी मोठ्या संख्येने भाविक चंद्रपुरात दाखल झाले असून मातेची कृपा आपल्यावर सदैव असावी अशी श्रद्धा मनात बाळगून श्रद्धाळू अनेक अडथळे पार करीत मातेच्या दर्शनासाठी दरवर्षी येतात. चैत्र शुद्ध षष्टीला चंद्रपूरची आराध्य दैवत माता महाकाली यात्रेचे आयोजन दरवर्षीप्रमाणे यंदाही करण्यात आले. चौदा एप्रिल रोजी सुरू झालेल्या या यात्रेनिमित्त काही भाविक महाकाली मातेच्या दर्शनासाठी आले, परंतु लोकसभेच्या निवडणुका असल्याने नेहमीपेक्षा ओघ कमीच होता. परंतु वीस एप्रिलपासून भाविक मोठ्या प्रमाणात जथ्थे शहराच्या दिशेने येऊ लागले असून भाविकांच्या उपस्थितीने संपूर्ण शहरच गजबजून गेले आहे. माता महाकालीवर केवळ चंद्रपूरकरांचीच नाही तर मराठवाडा, मध्य प्रदेश, छत्तीसगड, तेलंगणा, आंध्र प्रदेश येथील भाविकांची मोठी श्रद्धा आहे. दरवर्षी दूरदूरून भाविक महाकाली मातेच्या दर्शनाला मोठ्या संख्येने येत असतात. यावर्षी चौदा ते तेवीस एप्रिलपर्यंत या यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. परंतु एकोणवीस तारखेला निवडणुका असल्याने चौदा ते एकोणवीस या कालावधीत दर्शनासाठी येणाऱ्यांची संख्या खूपच कमी होती. परंतु या पुढील तीन दिवसात भाविकांच्या उपस्थितीने मंदिर परिसर फुलून गेलेला आहे.